ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जुने पारगाव परिसरात बिबट्याचा वावर स्पष्ट. हातकणंगले तालुक्यातील जुने पारगाव परिसरात नागरिकांना उसाच्या शेत रस्त्याच्या बाजूलाच बिबट्या वावरताना स्पष्ट निदर्शनास आला. दोन दिवसापासून वन विभाग त्याच्या मागावर होते, मात्र त्यांना तो चकवा देत होता. यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांच्यात भीतीचं वातावरण पसरलं आहे.
मागील काही दिवसापासून या परिसरात महिला व शेतकऱ्यांच्या निदर्शनास बिबट्या येत होता. त्याच्या पायाचे ठसे यावरून त्याचा वावर स्पष्ट होत होता. या परिसरात वन विभाग शोध घेत होती, मात्र त्यांना चकवा देत होता. दोन दिवसापूर्वीच रात्री जुने पारगावच्या स्मशानभूमीजवळ भटाचा शेत या ठिकाणी रात्री कामगार घरी जात असताना दीडच्या सुमारास ऊसाच्या शेताच्या बांधावरून बिबट्या वावरताना कामगारांच्या निदर्शनास स्पष्टपणे दिसून आला. दोन दिवसापासून या बिबट्याला वन विभागाची टीम शोधत होती, मात्र याने वन विभागाला चकवा दिला होता. परिसरात ऊसाचे क्षेत्र अधिक आहे आणि सध्या ऊस तोडणी सुरू असल्यामुळे बिबट्याच्या निदर्शनामुळे शेतकऱ्यांच्यात भीतीचं वातावरण निर्माण झालं. दरम्यान सुरक्षेच्या दृष्टीने नागरिकांनी काळजी घ्यावी, रात्रीचे शेतात एकटे जाणे टाळावे. वन विभागाच्या दृष्टीने पाहणी करत आहे. बिबट्या निदर्शनास आल्यास नागरिकांनी तात्काळ वन विभागाशी संपर्क करावा असं आवाहन करवीर वनपरिक्षेत्र अधिकारी नंदकुमार नलवडे यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.